शरद पवारांचे पाच खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रिपद घ्या, अजितदादांना ऑफर मिळाल्याची बातमी समोर येत आहे. उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये शरद पवारांचे पाच खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रिपद घ्या अशी अजितदादांना ऑफर मिळाल्याची समोर येत आहेत. तर ही संपूर्ण बातमी का आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. तर लक्षात घ्या, उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवस होता. या दिवसाच्या निमित्ताने दिल्लीत मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवारांच्या निवासस्थानी जात त्यांना वाढदिवसानिमित्तही शुभेच्छाही दिल्या. तर उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपच्या एका केंद्रीय नेत्याची बैठकही पार पडल्याची माहिती समोर येत आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटात दोन गट पडले असून काही खासदार अजित पवार यांच्यासोबत सत्तेत सहभागी होण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की काही खासदार अजित पवारांनी फोडले तर त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळेल अशा बातम्या समोर येत आहे. त्यामध्ये संजय राऊत म्हणाले की अजित पवार गटाला केंद्रात मंत्रिपद मिळालेले नाही, कारण मंत्रिपदाचा केंद्रात एक फॉर्म्युला ठरलेला आहे. यामध्ये साधारण सहा खासदारामागे एक मंत्रिपद अशी माझी माहिती आहे. प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितलं आहे की तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मला मंत्रिपद देऊ, असा त्यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. ज्यावेळेस पाच खासदार शरद पवार गटाचे फोडले जातील तेव्हा अजित पवार गटाचा एक खासदार आणि हे पाच खासदार अशा पद्धतीने तुमचा सहाचा फॉर्म्युला पूर्ण होईल आणि तुम्हाला केंद्रात एक मंत्रिपदही मिळेल. फुटणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐंशी या वर्षी जीवाचे रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचे पक्ष सोडत असतील तर फुटणाऱ्यांना याची लाज वाटली पाहिजे. ते कोणीही असो, फुटणाऱ्यांना शरम वाटली पाहिजे, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केलेला आहे. तर महाराष्ट्राची बेईमानी केल्यासारखं होईल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही खासदार not reachable असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. याबाबत विचारले असता संजय राऊत म्हणाले की मला असे वाटत नाही. काल वाढदिवसानिमित्त शरद पवार गटाचे सर्व खासदार दिल्लीत उपस्थित होते. काही लोकांनी अद्याप लाज शिल्लक ठेवल्याचे त्यांच्या बोलण्यातून दिसून आलेले आहे. बाळासाहेब ठाकरेनंतर शरद पवार एक मोठे नेते आहेत. जर कोणी त्यांच्याशी बेईमानी केली तर ती महाराष्ट्राशी बेईमानी केल्यासारखे होईल, असेही त्यांनी यात म्हटलेले आहेत. मग नेमकं बाकी संजय राऊत काय म्हटले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतोय, नक्की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग संजय राऊत बाकी काय म्हटले ते जाणून घेऊया.
करताय?
कोण करतं? नाही, या संदर्भात मोठा उद्योगपती कशाला? गौतम अदानींचं नाव घ्या ना तुम्ही, तुम्ही कशाला लाजताय? बघा, गौतम अदानींच्या घरी अलीकडे राजकीय चर्चा होतात, महाराष्ट्राचं भविष्य ते ठरवण्याचा प्रयत्न करतात. कोण? गौतम अदानी, ज्याने महाराष्ट्राचं विमानतळ ताब्यात घेतलं, ज्याने धारावीसह हजारो एकर जमीन मुंबईची गिळली, ज्याने महाराष्ट्राचे जकात नाके ताब्यात घेतले सत्ता आल्याबरोबर. हे गौतम अदानी महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भवितव्य ठरवणार आहे. हे गौतम अदानी म्हणजे का आचार्य विनोबा भावे आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे दादा धर्माधिकारी आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे जमनलाल बजाज आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणजी आहेत का, की जे या राजकारण्यांच्या गटातटामध्ये मध्यस्थता करून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत? काय एक उद्योगपती जो नरेंद्र मोदींचा मित्र आहे आणि मित्र म्हणून हा महाराष्ट्र आणि देश लुटण्याचा प्रयत्न करतोय म्हणून देशामध्ये गोंधळ सुरू आहे. तो या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार, महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार आणि जे मुंड्या खाली घालून त्यांच्या घरी बसतायत त्यांना लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून स्वतःला म्हणून घ्यायला.
राऊतसाहेब, यात एक असा प्रश्न आहे की शरद पवार, सुप्रिया सुळे वगळता जे अन्य एनसीपी शरद पवार गटाचे खासदार आहेत ते अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात, यासाठी कारण अजूनही केंद्रात पवारांच्या गटाला मंत्रिपद नाही.
मी माननीय शरद
प्रफुल्ल पटेल यांच्या मंत्रिपदासाठीची
sharadh pawar गटात ajit pawar गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं सहा खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितलं तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार, वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, कोणी असतील, फुटणाऱ्याला शरम वाटली पाहिजे. मी जसं काल म्हणालो दिल्लीमध्ये पवार साहेबांच्या मला विचारला प्रश्न, मी मी जर हे पाप केलं असतं पक्ष सोडून जाण्याचं, गद्दारी करण्याचं शिवसेनेमध्ये, तर माझ्यामध्ये हिंमत नसती बाळासाहेब ठाकरेंच्या नजरेला नजर भिडवण्याची किंवा उद्धवजींच्या नजरेला नजर भिडवण्याची. मी हा निर्लज्जपणा करून आलो नसतो भेटायला कोणालाही, कारण मी पाप केलं, माझं मन मला खात आहे.
राऊतसाहेब, शरद पवार गटाचे काही खासदार हे not reachable असल्याचे म्हटलं
मला वाटत नाही. काल सगळे खासदार मी पवार साहेबांच्या बंगल्यावर पाहिले, मी स्वतः पाहिले. काही लोकांनी अजूनही लाज शिल्लक ठेवल्याचं मला त्यांच्या बोलण्यातून दिसत आहे. शरद पवारांसारखा एक महान नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, बाळासाहेब ठाकरेंनंतर आम्ही त्यांच्याकडे पाहतो. जे कोणी असा विचार करत असतील तर ते पवार साहेबांशी बेईमानी करत नसून ते महाराष्ट्राची बेईमानी करतात असं मी समजतो.
नाही, मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू असेल आणि पक्ष फोडण्याचा प्रयत्न एकाच वेळेला सुरू असेल, ही दुधारी तलवार आहे. पण हे फार काळ टिकेल असं मला वाटत नाही, राहील असं मला वाटत नाही. तुम्ही प्रत्येक या जगामध्ये असे जे राज्यकर्ते हुकुमशहा निर्माण झाले त्यांचा अंत अत्यंत वाईट पद्धतीने झाला. मग हिटलर असेल, असद असेल, सद्दाम हुसेन असेल, इदी अमीन असेल, सगळ्यांचाच अंत शेवटी लोकांच्या हातून होतो आणि यालाच मी लोकशाही मानतो. पवार साहब अकेले रहेंगे, वापस खड़े रहेंगे, उनकी पार्टी खड़ी करेंगे, लेकिन बीजेपी के साथ कभी नहीं जाएंगे, ये मेरा मेरा विश्वास है. तो उद्योगपति गौतम अडानी का नाम मैं सुन रहा हूँ, जो मोदी जी के मित्र है, वो मिडलमैन है. अब गौतम अडानी देश की राजनीति में इस प्रकार का काम करेंगे, वो मुंबई के टोल नाके लेंगे, जकात नाके लेंगे, मुंबई का एयरपोर्ट चलाएंगे, धारावी का विकास करेंगे, सब कुछ वही करेंगे, राजनीति भी वही करेंगे, हाँ मध्यस्थता भी वही करेंगे. क्या गौतम अडानी जयप्रकाश नारायण है या वीपी सिंह है? जयप्रकाश नारायण कौन है? राम मनोहर लोहिया है, आचार्य विनोबा भावे है, कौन है भाई ये कि उनकी मध्यस्थता से उनके घर में ये बैठक सब हो रही है? आश्चर्य है. और मुझे लज्जा भी आ रही है कि हमारे लोग उनके साथ बैठकर ये सब राजनीतिक बातें कर रहे हैं. देश के लिए बहुत शर्मनाक बात है ये. मैं तो मानता हूं, मैं इतने सालों से राजनीति में हूं, पत्रकारिता में हूं, आम नागरिक भी हूं इस देश का. मैं सोचता हूं ये देश में क्या हो रहा है.
लेकिन शरद पवार हो, सुप्रिया सुळे हो, भले ajit pawar.
मुझे नहीं लगता है, मुझे नहीं लगता, मुझे नहीं लगता है ये कोई. देखिए, शरद पवार साहब ने बहुत कष्ट करके, मेहनत करके अपने सांसदों को चुनकर लाए. नहीं तो क्या हैसियत थी किसी की? पवार साहब को चेहरे पर देखकर लोगों ने वोट किया है, आठ सांसद चुनकर. आप उनको तोड़ेंगे? आपको शर्म आनी चाहिए. आपके पास क्या कम है? आपके पास बहुमत है, फिर भी आपकी जो कीड़ा है ना दिमाग में, उसको तोड़ूंगा, उसको तोड़ूंगा, उसको तोड़ूंगा, ये कब तक चलेगा?
राउत साहब, मामला है प्रफुल्ल पटेल के कैबिनेट मंत्री.
प्रफुल्ल पटेल जी को कैबिनेट प्रफुल्ल पटेल जी को अगर कैबिनेट बनाया है तो जाकर मोदी जी के चरणों में बैठो. लेकिन उसको कहा गया है प्रफुल्ल जी को कि जो एक फॉर्मूला तय हुआ है कि छह सांसदों के पीछे एक मंत्री पद, ajit pawar जी के पास एक ही सांसद है तटकरे, तो और पांच सांसद आप तोड़कर लेके आइए. इसलिए प्रफुल्ल साहब की ये सब क्या बोलता है उसको, एक कवायत. त्या गोटात सामील झालेले हौसे नवसे गवसे आहेत, घाबरून पळून गेलेले, त्यांच्या नादाला लागून काही वेगळा विचार.